नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. हा युक्तिवाद बराच लांबलचक आहे. विस्तार भयास्तव त्याची थोडीशी झलक आपण पाहू. सर्वात पहिल्यांदा भरतांनी विषय सुरू केला. माझ्या मातेने लोभापायी राज्याची याचना केली आणि मातेला वशीभूत होऊन बाबांनी ते मान्य केलं. मुळात या सर्व विषयांचा विकारांच्या मधून प्रारंभ होतो. भगवंतांनी भरताला इथेच थांबवले. ते म्हणतात, भरता, माता पित्यांवर दोषारोपण न करता तुला जितकं सांगता येईल तितकं सांग. बाबांची चूक किंवा आईची चूक तूही सांगू नये आणि मीही सांगू नये. मी त्यांच्यावर दोषारोपण केलेले नाही. मग तू का करतोस? माता पित्यांच्या दोषांची चर्चा पुत्रांनी करावी हे योग्य नाही. या ठिकाणी माता पित्यांचा दोष नाही. आता भरतांनी पुन्हा आपले मुद्दे सांगायला सुरुवात केली. ते सांगतात, आपल्या अयोध्येची परंपरा ज्येष्ठ पुत्राचा अभिषेक करावा असाच आहे. यामध्ये परिवर्तन करण्याचा अधिकार बाबांना पण नाही. भगवंत म्हणाले, ही गोष्ट त्यांच्या पण हातात नव्हती. भरता, एक गोष्ट तुला पण ठाऊक नाही की आपल्या सर्वांचा जन्म होण्यापूर्वी बाबांनी तुझ्या आजोबांना म्हणजे महाराज अश्वपतींना शब्द दिलेला होता. त्या शब्दामुळे या राज्याचा अधिकार मी माझ्या जन्माच्या आधीच घालवून बसलो होतो. कैकई मातेशी लग्न करण्यापूर्वी आपल्या बाबांनी तुझे आजोबा अश्वपती यांना शब्द दिला होता की कैकईला होणारा पुत्रच सिंहासनाचा उत्तराधिकारी होईल. आणि हा शब्द त्यांनी आधी दिलेला असल्यामुळे त्यांनी जे केले त्यात अयोग्य आहे असं काहीही वाटत नाही. आईने ते लोभाने मागितले आणि वडिलांनी ते कामाधीन होऊन दिले, हे तुझे म्हणणे चूक आहे. श्री भरत म्हणतात, दादा तू मला हे सांग, समजा मला राज्य मिळावे याकरता बाबांनी आजोबांना शब्द दिला असेल, पण त्यांनी तुला वनात कशाकरता पाठवले? हा अपराध काय होता? राज्य कुणी करायला पाहिजे याचा विचार आपण नंतर करू. तू आधी अयोध्येला परत चलायला काय हरकत आहे? कोणत्या शिक्षेपायी तू वनात आलास? प्रभू रामचंद्र म्हणतात, मी शिक्षा म्हणून सहन करीत नाही. कुठल्याही अपराधामुळे मला वनात पाठवण्यात आलेले नाही. मी माझ्या वतीने पितृसेवा म्हणून व्रत घेऊन वनात आलोय. माझ्या पित्याला संकटातून सोडवण्याकरता हे व्रत मी घेण्याची आवश्यकता होती. हे व्रत मी का घेतले असं कदाचित तुला वाटेल, पण भरता, मी जेव्हा बाबांकडे गेलो तेव्हा कैकई मातेने वर मागितल्यानंतर जे बाबांचे मी पहिलं दर्शन घेतलं तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये जो भाव होता तो फार विचित्र होता. सत्याच्या पाशाने बाबा बांधले गेले होते. ते मला वनात जायला सांगू शकत नव्हते आणि मी वनात गेल्याशिवाय त्यांना कैकई मातेचे वर देता आले नसते. बाबांच्या नेत्रामध्ये त्यावेळी इतका दैन्याचा भाव दाटलेला होता की आता हे मी माझ्या मुलाला सांगू तरी कसे आणि असत्याच्या कलंकातून वाचू तरी कसे. माझ्या बाबांच्या नेत्रातील तो भाव पाहून मी माझ्या मनानं व्रत घेतले की माझ्या पित्यासमोर मी या व्रताचा स्वीकार केला. भरत म्हणतात, दादा, ज्याच्याकरता राज्य मागितले गेले तो मी आणि जिने राज्य मागितले ती आई.
हे सगळे तुला राज्य परत करण्याकरता आलो आहोत. समजा माझ्याकरता आईने मागितले, मी घेतले, पण आता ते मी परत देण्याकरता आलो आहे ना. भगवंत म्हणतात, भरता, ज्याच्याकरता राज्य मागितले तो तू आलास, जिने राज्य मागितले ती आई पण आली, पण ज्यांच्याकरता मी वनवासाचे व्रत घेतले ते माझे बाबा कुठे आहेत? माझ्या बाबांच्या जीवनाच्या अंतिम दिवसात घडलेली ही घटना आहे. त्यांच्यासमोर घेतलेली मी प्रतिज्ञा त्यागू शकत नाही. मला माझे व्रत पूर्ण केले पाहिजे. त्याशिवाय बाबांची त्यांच्या वचनातून सुटका होणार नाही. श्री भरत म्हणतात, दादा एक काम कर, मोठ्या भावाचे व्रत धाकट्या भावाला करता येते, गुरुचे व्रत शिष्याने केलेले चालते, पित्याचे व्रत पुत्राला करता येते, कोणीतरी व्रत पालन केले पाहिजे ना. मग तुझ्याऐवजी मी वनात राहतो, 14 वर्षेपर्यंत वनवासाचं पालन मी करतो, तू अयोध्येमध्ये राज्य कर, म्हणजे परंपरेचे पण रक्षण होईल, माझ्या मनोभावाचे रक्षण होईल, जनतेची इच्छा पूर्ण होईल आणि तू सांगतोस तसं त्याप्रमाणे व्रताचंही पालन होईल. यावर भगवान म्हणतात, तुझं म्हणणं बरोबर आहे. अशा प्रकारे प्रतिनिधीच्या माध्यमाने व्रत पूर्ण करता येते. पण प्रतिनिधीच्या माध्यमाने व्रत करणं शास्त्रानुसार फक्त 3 लोकांना अनुमत आहे. एखाद्या वृद्धाला, तसेच एखाद्या आजारी पडलेल्या माणसाला प्रतिनिधीमार्फत व्रत पूर्ण करता येते, किंवा तुरुंगात जर कुणी पडले असेल तर त्याचे व्रत दुसरा पूर्ण करतो. मी वृद्ध नाही, आजारी नाही आणि तुरुंगातही नाही, मग माझे व्रत मी तुला सांगू शकत नाही. व्रतामध्ये प्रतिनिधी ह्या 3 अवस्थेतच चालतो. रात्री श्री भरत मंत्रिमंडळांसोबत बसलेले असतात. म्हणतात, मी एकटाच भांडण करतोय, मी एकटाच सगळे मुद्दे काढतोय, तुम्ही लोक काहीच बोलत नाहीये, तेव्हा तुम्ही देखील बोला ना. दुसऱ्या दिवशी जाबाली नावाच्या एका मंत्र्याने बोलायला सुरुवात केली. सुरुवात करतानाच त्याने मुळावर घाव घातला. तो म्हणाला, हा माझा धर्म आहे, तो माझा धर्म आहे, असे म्हणून ही दोघे भाऊ भांडण करतायत. हा धर्म अधर्म बरळणे मूर्ख लोकांचे लक्षण आहे. कसला धर्म घेऊन बसलात तुम्ही? कुठला धर्म? माणसाने पुरुषार्थाने सुखी जीवन जगावे. कुणी पाहिले मेल्यानंतर स्वर्ग आहे का नरक आहे? इतके चांगले राजबिंडे राजकुमार तुम्ही, अंगाला भस्म काय फासले, डोक्यावर जटा काय बांधल्या आहेत, हे तुम्हाला शोभताय का? धर्माने तुम्हाला पंगू बनवले. जाबाली हा अयोध्येचा मंत्री आहे. त्याचे हे संभाषण ऐकल्यावर भगवंतांनी वसिष्ठांना प्रश्न विचारला, गुरुदेव, या माणसाला मंत्रिमंडळात कोणी घेतले? ज्याला धर्माचा विश्वास नाही, ज्याला शास्त्राचा विश्वास नाही, असा मनुष्य अयोध्येच्या मंत्रिमंडळात आला कसा? आधी भगवंतांनी वसिष्ठांना विचारले, त्यानंतर जाबालीच्या मताचे खंडन केले. या चार्वाक मताचे खंडन करताना भगवंतांनी स्वतः अजोड युक्तिवाद केला, त्यामुळे जाबाली चूप बसले. तेव्हा वसिष्ठ म्हणाले, रामा, रामा, जाबाली नास्तिक नाही, तो धर्म मानणार आहे, पण तुम्हा दोघा भावांना समजवण्याकरता आता तो युक्त्या करतोय.
भरत वसिष्ठ मुनींना विचारतात, गुरुदेव तुम्ही तुमचे मत सांगा हो. वसिष्ठ म्हणाले, अयोध्येच्या परंपरेप्रमाणे ज्येष्ठाने राज्यकारभार करणे हेच बरोबर आहे. त्यामुळे रामाने परत चालायला हरकत नाही. भगवंत विचारतात, गुरुदेव बाबांच्या वचनाची काय व्यवस्था आहे? बाबांची प्रतिज्ञा मी कधीही असत्य करणार नाही. लक्ष्मीश्चंद्रात पेयाद वा हिमवान वा हिमं त्यजेत अतियात सागरो वेलाम न प्रतिज्ञामहं पितुः. आता वैतागलेले भरत म्हणतात, ठीक आहे, तू असे वागतोस ना, मी तुझ्या दाराशी बसून आमरण उपोषण करणार. हा शेवटचा उपाय आहे. भरताने शत्रुघ्नाला आसन आणायला सांगितले आणि भरत प्रभूंच्या पर्णकुटीबाहेर दारात प्राण जाईपर्यंत उपोषणाला बसले. यावर प्रभू म्हणतात, भरता जरा थांब, तू अशा प्रकारे जे करतोय त्याला शास्त्राचा काही आधार आहे का? उपवास करून एखाद्याच्या दारावर धरणे धरून न्याय मागण्याचा अधिकार तुला नाही. तो अधिकार केवळ तिघांना असतो. एखाद्या दरिद्री ब्राह्मणाला, एखाद्या स्त्रीला किंवा एखाद्या संन्यासी व्यक्तीला हा अधिकार आहे. ज्याच्याकडे काहीच नाही अशा व्यक्तीने एखाद्या ठिकाणी उपवास करून आपल्यावर अन्याय झाला आहे असे धरणे धरून न्याय मागावा हे योग्य नाही. तू संन्यासी नाहीस, तू स्त्री नाहीस, दरिद्री ब्राह्मणही नाहीस, तू कशाला उपोषणाला बसतोस? भरता, आणखी एक गोष्ट लक्षात ठेव, ज्याच्या दारावर धरणे धरायचे त्याचा काहीतरी दोष असावा लागतो. माझा काय दोष आहे, माझे काय चुकले हे तू मला सांग. माझ्या दारात उपोषणाला बसल्याने तुला पातक लागेल की नाही हे वसिष्ठांना विचार. भरताचा शेवटचा बाणही व्यर्थ गेला आणि त्यामुळे तो गप्प बसला. आता काय करावे? कारण भरताच्या लक्षात आले की आपल्या सगळ्या युक्त्या संपल्या. बुद्धिवादाने किंवा युक्तिवादाने भरत रामांना जिंकू शकले नाहीत. पाहता पाहता श्री भरत एखाद्या पाडसासारखे भगवंताच्या चरणी कोसळले. त्यांनी प्रभूंचे पाय घट्ट धरले, दादा दादा म्हणून रडू लागले. भरताच्या डोळ्यातले अश्रूंनी प्रभूंचे पाय चिंब भिजले. भगवान त्याच्या मस्तकावर हात ठेवत म्हणाले, रडू नकोस भरता, रडू नकोस. ज्ञानेश्वर माऊलींनी क्षमेचे वर्णन अनाक्रोशे क्षमा असे केले. कुणाहीबद्दल कुठलीही चडफड न करता सहजपणे आणि शांतपणे केलेली क्षमा. भगवंतांच्या श्रीमुखातून अनाक्रोश क्षमाच निघाली होती. भरताने अत्यंत व्याकुळतेने भगवंतांच्या नेत्रांकडे पाहिले. म्हणाला, दादा, मला धर्म कळत नाही, मला अधर्म कळत नाही, माझी बुद्धी चालत नाही, माझ्या सगळ्या युक्त्या संपल्या, मी तुझ्या चरणी शरण आलोय. माझ्या धर्माचे रक्षण कर, मी चुकणार नाही असा सल्ला मला दे, मी काय करू ते तू मला सांग. नंतर भगवंतांनी सल्ला दिला. प्रभूंचे तोडगे सुद्धा अद्भुत आहेत. बोलताना प्रभूंच्या नेत्रांतून आसवांच्या धारा वाहत आहेत. प्रभू म्हणतात, भरता, तुझ्या प्रेमाचा मी कधी अवमान करणार नाही. बाबांच्या पुढे केलेली प्रतिज्ञा देखील मी मोडणार नाही.
पण तुझ्यासारख्या प्रेमी भावाच्या प्रेमाचा अधिक्षेप मी करणार नाही. पण मी तुला एक गोष्ट सुचवतो. तू आता अयोध्येला परत जा. 14 वर्ष अयोध्येचे राज्य सांभाळ. 15व्या वर्षाच्या पहिल्या दिवशी मी अयोध्येला परत येईन. तेव्हा एका भावाने दुसऱ्या भावाला दिलेला उपहार म्हणून जर तू मला राज्य देणार असशील तर मी राज्याचा स्वीकार करेन. प्रभूंनी हे सांगितल्यावर भरताचा आनंद गगनात मावेना. ते म्हणतात, माझ्या उदार बंधो, इतकी कृपा आपण माझ्यावर केली आहे, आणखी एक थोडीशी कृपा करा. ज्या ठिकाणी आपले दर्शन होईल त्या ठिकाणी आपला राज्याभिषेक करण्याच्या निश्चयाने मी आलो. राज्याभिषेकाची सामग्री, सुवर्णाच्या पादुका मी सोबत आणल्या आहेत. पितृतुल्य बंधो, या पादुका आपण क्षणभर आपल्या चरणांमध्ये धारण करा आणि यानंतर प्रसाद म्हणून मला त्या द्या. माझ्या मस्तकावर मी त्या धारण करीन. अयोध्येच्या त्या महान गजराजावर मी त्या ठेवीन. हातामध्ये चवरी घेऊन पादुकांची सेवा करीत अयोध्येत जाईन. अयोध्येच्या सिंहासनावर पादुकांचा अभिषेक होईल. 14 वर्ष राज्याचं दायित्व म्हणून मी स्वीकारतो, पण स्वामी म्हणून नव्हे तर सेवक म्हणून स्वीकारतो. मी नंदीग्रामात राहीन. तुझ्यासारखेच माझे कुटीर असेल. जटावल्कल धारण करून मी पादुकांची सेवा करेन. राज्यकारभार चालतच राहील, पण हे सगळं करायला मी फक्त 14 वर्षेपर्यंत बांधील आहे. 15व्या वर्षाच्या पहिल्या दिवशी सायंकाळपर्यंत मी आपली वाट पाहीन. त्या दिवशी जर सूर्यास्तापर्यंत आपले आगमन अयोध्येत झाले नाही तर त्या सूर्यनारायणाला प्रणाम करून मी हा देह अग्नीला अर्पण करेन. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.